सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
युनिग्लोबल आंतरराष्ट्रीय संघटनेचे उपाध्यक्ष आणि प्रेस मजदूर संघाचे सरचिटणीस जगदीश गोडसे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी अभिष्टचिंतन केलं. जगदीश गोडसे यांच्या जेल रोड येथील नवीन वास्तूला शरद पवार यांनी बुधवारी दुपारी भेट दिली. गोडसे यांना केक भरवत वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी पक्षाचे नेते जयंत पाटील, पदाधिकारी गजानन शिला, श्रीराम शेटे, हेमंत टकले, कोंडजी आव्हाड यांची प्रमुख उपस्थिती होती. गोडसे कुटुंबियांकडून पवार यांचे स्वागत करण्यात आले. अनिता गोडसे यांनी पवारांचे औक्षण केले. मजदूर संघाच्या माध्यमातून प्रेस मजदूर संघातर्फे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेंद्र टाकेकर, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, रामभाऊ जगताप, संतोष कटाळे, राजू जगताप, अविनाश देवरकर, अशोक बेखळे तसेच press works committee, welfare committee, press सोसायटीचे संचालक मंडळ यांनी देखील शरद पवारांचा सत्कार केला. शरद पवार यांनी पाऊण तास या ठिकाणी गोडसे कुटुंबियांशी चर्चा करत या ठिकाणी सदिच्छा भेट दिली. शरद पवार यांनी देशाच्या अर्थव्यवस्थेला दिशा देण्याचं काम Nashik रोडची I P S Nashik रोडची I S P press अनेक वर्षांपासून उत्तम प्रकारे काम करते. देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी या प्रेसमधील अधिकारी व कर्मचारी यांचे अत्यंत मोलाचं सहकार्य असून गेल्या अनेक वर्षांपासून हे काम या ठिकाणी अविरतपणे सुरू असल्याचं देखील यावेळी पवार यांनी म्हटलंय. सर्वांना न्याय देण्याचं काम यावेळी सुरू असून प्रेसमधील कष्टकऱ्यांचे संघटन बांधून त्यांचे प्रश्न सोडवण्याचं कार्य संघटनेचे नेते जगदीश गोडसे व त्यांचे सहकारी करत आहे, याचा मला अभिमान आहे, असं देखील यावेळी पवार यांनी म्हटलंय. गोडसे यांनी समाजसेवेचं व्रत अंगीकारलंय, त्यात त्यांना यश मिळो, त्यांना उत्तम आरोग्य लाभो. दरम्यान प्रेसचे मुख्य व्यवस्थापक राजेश बन्सल यांनी देखील प्रेसतर्फे गोडसे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मत व्यक्त केले.
आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. ते कामगार नेते जगदीश गोडसे, त्यांचे सगळे सहकारी कुटुंबीय, बंधू भगिनींनो, देशाची अर्थव्यवस्था तिला दिशा देण्याच्या संबंधीचं काम हे देशातल्या सिक्युरिटी प्रेसमध्ये होतं आणि Nashik आणि इथली सिक्युरिटी प्रेस त्यामध्ये काम करणारे अधिकारी कर्मचारी यांचं देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्याच्यासाठी अत्यंत मोलाचं सहकार्य असतं. गेल्या अनेक वर्षापासून हे काम या ठिकाणी सुरू आहे.
आणि हे काम सगळ्या घटकांना एक प्रकारचा न्याय देण्याच्या संबंधीचं काम आहे. आणि ते काम करण्याच्यासाठी ज्याची बांधिलकी या सिक्युरिटी प्रेसवर आहे, अशा कष्टकरी कामगार आणि अधिकारी यांच्याकडे त्याचं श्रेय जातं. आणि या सगळ्या कष्टकऱ्यांचं संघटन बांधून त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्या संबंधीचं काम ज्या संघटनेच्याकडून केलं जातं, त्या संघटनेचं नेतृत्व श्री गोडसे आणि त्यांचे सगळे सहकारी करतायत, याचा अभिमान तुम्हाला सगळ्यांना असा दिवस आहे. आणि नव्या वास्तूमध्ये पदार्पण करण्याचा याचा दिवस आहे. या दोन्ही गोष्टीच्यासाठी जगदीश गोडसे यांना मी त्यांचं अभिष्टचिंतन करतो, त्यांना उत्तम आरोग्य लाभावं अशी ईश्वरी प्रार्थना करतो आणि समाजाची सेवा करण्याचं व्रत त्यांनी घेतलं आहे त्याच्यामध्ये त्यांना यश यावं अशाच प्रकारची भावना व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो.
दोन्ही प्रेसचे अधिकारी, कर्मचारी, माजी कामगार, सर्व पक्षीय पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.